तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा मातांनो आणि बहिणींनो, लाडक्या बहीण योजनेची खुशखबर आणि फायनली रक्षाबंधनची अपडेट जवळ आलेली आहे. तर बघा, रक्षाबंधनची अपडेट महत्त्वपूर्ण म्हणजे रक्षाबंधन आता जवळ आलेलं आहे आणि तुमच्या बँक खात्यामध्ये लाडक्या भावांकडनं लाडक्या बहिणींसाठी जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत ते तुमच्या खात्यात डिपॉझिट करण्यासंदर्भात ऑफिशियल नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर ते तुमच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत किंवा नाही, आणि महत्त्वाचं म्हणजे जर नसतील आलेले ते कधीपर्यंत होतील आणि येतील तर केव्हा येतील, सगळं काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. कोणकोणत्या बहिणींना कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे पाठवण्यात आलेले सगळं काही मी तुम्हाला या व्हिडिओच्या आत डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे सर्वांच बहिणींना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर पण करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा लाडक्या बहिणींनो, महत्त्वाचं म्हणजे समोर तुम्हाला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री या ठिकाणी एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादाजी पवार उपमुख्यमंत्री ते तुम्हाला दिसत आहे. आता महत्त्वाची माहिती बघा, या ठिकाणी जी काही माहिती समोर आलेली आहे त्याच्यानुसार रक्षाबंधन जवळ आलेलं आहे. 9 ऑगस्टला रक्षाबंधन आहे आणि तुम्हाला जून आणि जुलै महिन्याचा हप्ता आलेला नाही आहे. तर मग 2 महिन्यांचे जे काही एकत्र पैसे आहेत तर ते एकत्र तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट करण्यासंदर्भात अपडेट आलेली आहे. तर हे जे पैसे आहेत ते टोटली तुमच्या बँक खात्यामध्ये एकत्र क्रेडिट होतील. आता ते किती तारखेला होतील हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आता आलेल्या अपडेटनुसार वेळ झालेली आहे आणि वेळ आता आलेली आहे पैसे टाकण्याची, पैसे बघण्याची. तुमचं जो काही आधार लिंकिंग असेल ते बँक खात्याशी जर कनेक्टेड असेल, बँक खात्याशी जर आधार लिंकिंग कनेक्ट असेल म्हणजे आधार लिंक तुम्ही केलेलं असेल तर तुम्हाला मेसेज येऊन जाईल की तुमच्या खात्यात एवढे एवढे पैसे डिपॉझिट झालेले आहेत. आणि नशीन जर केलेलं तर तुम्हाला ते दिसणार नाही, फोनपेच्या साहाय्याने तुम्हाला ते दिसू शकतं. ठीक आहे, आता महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला देतो. आता बघा मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये काही पुरुष उमेदवार म्हणजे पुरुषसुद्धा व्हिडिओ बघतात आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या माता बहिणीसुद्धा व्हिडिओ बघतात. तर बघा, पैसे येण्याची फायनली वेळ मी तुम्हाला आता सांगणार आहे आणि कुठला या ठिकाणी दिवस असणार आहे. तर 2 महिन्याचे 1500 रुपये प्रमाणे पैसे या ठिकाणी किती होत आहे, 3000 रुपये. मग हे 3000 रुपये बोनस आणि गिफ्ट संदर्भात अपडेट अशी आहे की तुम्हाला बोनस जे काही आहेत, आता बोनसचा याच्यामध्ये प्रश्न नाही आहे. तुम्हाला रक्षाबंधनचं गिफ्ट पाहिजे असेल तर गिफ्ट तुमच्यासाठी असं आहे की तुम्हाला 2 महिन्याचे पैसे एकत्र येतील आणि ते म्हणजे 9 तारखेच्या आत. तर आलेल्या अपडेटनुसार तुम्हाला 2 महिन्याचे पैसे एकत्र येतील, ते कधीपर्यंत येतील तर लक्षात घ्या, 9 तारीख तुम्हाला जवळपास शनिवारची आहे आणि शनिवारच्या आतच तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे 2 महिन्याचे पैसे एकत्र येऊन जातील आणि हेच तुमच्या सगळ्याच माता बहिणी लाडक्या बहिणींसाठी गिफ्ट असणार आहे. तर बघा, हे तुमच्यासाठी गिफ्ट असणार आहे लाडक्या बहिणींसाठी.
2 ऑगस्ट जवळपास या ठिकाणी लक्षात घ्या. या ठिकाणी आता 2 ऑगस्ट पण गेलेली आहे, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे 9 ऑगस्ट येणार आहे. तर 2 ऑगस्ट ते 9 ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला पैसे येणार होते, तर या ठिकाणी तुम्हाला पैसे येतीलच, जवळपास रक्षाबंधनच्या अगोदरच येणार आहे आणि म्हणूनच तुमचं रक्षाबंधन गोड होईल अशी अपडेट समोर आलेली आहे. तर आता बघा, तात्काळ तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे क्रेडिट होतील, बटन दाबून पैसे येणार आहेत, जवळपास रक्षाबंधनच्या अगोदर येणार आहेत. आणि कोणाकोणाला भेटतील तर सर्व बहिणींना ज्यांना अगोदर रेग्युलर हप्ते मिळालेले, ज्यांचे या ठिकाणी संपूर्ण प्रोसेस ओके असेल अशाच बहिणींना पैसे मिळणार आहेत. काहींचे फॉर्म रद्द झाले त्यांना पैसे येणार नाही आहेत, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला टेन्शन घेण्यासारखं काहीच नाही आहे. ज्यांना अगोदर पैसे आले त्यांना कंटिन्यू येतील, 2 महिन्यांचे एकत्र येतील आणि त्यामुळेच तुमचं रक्षाबंधन चांगलं अजून गोड होणार आहे, एवढीच अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, 9 तारखेच्या आत वेळ म्हणजे आलेली आहे, 9 तारखेच्या आत महत्त्वाचं म्हणजे तारीख या ठिकाणी आणि वेळ हाच महत्त्वाचा मुद्दा होता की वेळ आलेली आहे, पैसे तुम्हाला 9 तारखेच्या आत येऊन जातील, टेन्शन घेऊ नका. आता सगळ्याच जिल्ह्यांमध्ये पैसे येतील असं नाही आहे की यांना आले आणि मला आले नाही, सगळ्यांना येतील, टेन्शन घेऊ नका. व्हिडिओ लक्षात आला असेल तुम्हाला किती पैसे आले, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.